नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत बुद्धिमत्ता हा विषय. आणि बुद्धिमत्ता विषय पाहत असताना सर्वप्रथम आपण काय बघणार आहोत तर वर्णमालिका. जसं की आता वर्णमालिकेमध्ये तुम्हाला अल्फाबेट बेट्स प्रमाणे ABCD, ABCD मध्ये तुम्हाला पोलीस भरतीला किंवा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा सरळ सेवा असेल, ह्याला प्रश्न विचारला जातो. तर आता आपण काय बघणार आहोत बघा, वर्णमालिका. वर्णमालिका बघत असताना तुम्हाला ABCD पूर्ण अगोदर लिहून घ्यायची आहे. बघा कशी, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. तर तुम्हाला या पद्धतीत ABCD लिहून घ्यायची. A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. त्याला अंक टाकून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. तर तुम्हाला भरतीवरती 99.99% ह्याच ABCD प्रकारावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर अजून एका प्रकारात ह्याची मांडणी केली जाते, पण सहसा त्या मांडणीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जात नाही. शक्यतो तुम्हाला 99.99%च तुम्हाला ह्याच्यावरती विचारलं जातं. शक्यतो एखादा प्रश्न असा असतो की त्या ABCD वरती तुम्हाला विचारला जातो. आता ती मांडणी कशी आहे बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. ही अशी मांडणी. पण तुम्हाला प्रश्न जे विचारले जातात ते ह्याच्यावरतीच विचारले जातात. आता बघा, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जातं तर तुम्हाला चढता उतरता क्रम असेल किंवा गाळलेली पदे असतील किंवा स्वर. स्वर आता ह्याच्यामध्ये 5 स्वर आहेत, तर ते 5 स्वर कुठले आहेत बघा, A E I O U, 5 स्वर आहेत बघा. आता त्या 5 स्वरांचा नंबर सुद्धा लक्षात ठेवा. 1 E ला 5 आहे, I ला 9 आहे, O ला 15 आहे, U ला 21 आहे. असे त्याचे नंबर आहेत.
असे तुम्हाला स्वरांवरती सुद्धा प्रश्न असतो किंवा चढता उतरता क्रम असेल त्याच्यावरती प्रश्न असतो किंवा गाळलेली पदे असतील त्याच्यावरती प्रश्न असतो, फरक असेल, समसंख्या असेल, विषम संख्या असेल, मूळ संख्या असेल, म्हणजे ज्याला ज्याप्रमाणे वर्ग संख्या असेल ह्याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता बघा या ठिकाणी दिले बाबा क्रम ओळखणे, तुम्हाला क्रम हे लक्षातच पाहिजे किंवा गाळलेली पदे महत्वाचं, चढता उतरता क्रम असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता आपण जसं उदाहरण घेऊ तसं तुम्हाला ह्या गोष्टी समजत जाते. बघा, Z X P T R P N dot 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 पुढचं. बघा काय विचारले, Z X V T R P N असा तुम्हाला प्रश्न विचारलाय आणि एनच्या पुढचं अक्षर कोणतं. आता बघा तुम्ही या ठिकाणी झेड नंतर काय आले तर एक्स आले. बघा झेड नंतर एक्स आले, किती नंबरला आले, 1 आणि 2 नंबरला आले, म्हणजे माग माग चालले, म्हणजे -2 ला आले. झेड नंतर व्ही बघा किती नंबरला आले, 2 नंबरला आले. बघा 1 आणि 2 म्हणजे -2 ला. व्ही नंतर टी किती नंबरला आले बघा, 1 आणि 2 -2 ला. टी नंतर आर बघा -2 ला. आर नंतर पी 1 2 -2 ला. पी नंतर एन सुद्धा -2 लाच आहे. मग एन नंतर -2 ला येणार अक्षर कोणतं, 1 आणि 2, म्हणजे एल हे तुमचं उत्तर असणार आहे. एल हे तुमचं उत्तर आलं. याप्रमाणे आता आपण अजून एक उदाहरण बघूया. बघा बघा दुसरं उदाहरण बघूया आता आपण. E G J N S, तर त्याच्या पुढील काय विचारले, E G J N S. E नंतर न जी हे अक्षर किती नंबरला आहे, ई नंतर न जी हे अक्षर किती नंबरला आहे, 1 आणि 2 म्हणजे +2 ला आहे. जी नंतर न जे बघा 1 2 3, जे नंतर न जी हे +3 ला आहे. जे नंतर न एन किती नंबरला आहे, 1 2 3 4 म्हणजे +4 ला अक्षर आहे. एन नंतर न एस बघा 1 2 3 4 5, 5 ला आहे, म्हणजे +2, +3, +4 आणि +5. मग शेवटला प्लस तुम्हाला किती घ्यावं लागणार आहे तर 6 घ्यावं लागणार आहे. तर यस नंतर ना बघा सहाव्या नंबरचं अक्षर 1 2 3 4 5 6, म्हणजे याचं उत्तर काय आलं तुमचं तर वाय हे उत्तर आलं, +6 वाय उत्तर आलं. म्हणजे या पद्धतीचे तुम्हाला भरतीला गणित विचारली जातात. तर तुम्ही अशाच ज्यावेळेस पद्धतीचं तुम्हाला ABCD वरती वर्णमालेवरती तुम्हाला जर बुद्धिमत्तेने प्रश्न विचारला तर तुम्ही आहे ना ही अशी ABCD मांडून घ्यायची सर्वप्रथम, आणि 99.99% तुम्हाला ह्याच ABCD वरती प्रश्न विचारला जातो. तुम्हाला थोडंफार फसवायचं असेल त्यांना तर तुम्हाला या पद्धतीची ABCD मांडून बघायची. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला स्वर माहिती पाहिजे, A E I O U, आणि त्यांचं नंबर देखील माहिती पाहिजे. ए ला 1, ई ला 5, आय ला 9, ओ ला 15 आणि यू ला 21. बघा आता तुम्हाला काय केलंय या ठिकाणी, बघा काय केलंय तर तुम्हाला तीन तीन अक्षर दिलेली, Y X W, त्याच्यानंतर S R Q, त्याच्यानंतर L K J आणि त्याच्यानंतर D C B आणि त्याच्यानंतर पुढचं कोणतं अक्षर येणार आहे ते बघा. तर Y X W बघा इथं बघा Y X W, Y X W हे अक्षर आलं Y X W. Y X W नंतर डायरेक्ट काय घेतले बघा पुढचं एस आर क्यू, त्याच्यामध्ये 1 2 3, तीन अक्षर सोडल्यानंतर पुढची तीन अक्षर घेतल्यात एस आर क्यू, म्हणजे -3 नी काय झालं ते तीन अक्षर घेतले. आता परत बघा एस आर क्यू नंतर ना पुढचं अक्षर कुठलं घेतलंय L K J, L K J बघा L K J 1 2 3 4. आता इथं -4 नंतर न एल के जे घेतलं. आता एल के जे नंतर काय घेतले तर D C B, D C B 1 2 3 4, इथं सुद्धा -4 नंतर अक्षर घेतली. चुकतंय काय? नाही, 1 2 3 4 5, -5 आहे, सॉरी इथं -5, DCB -5. मग तुम्हाला पुढचा जे तीन अक्षर घ्यायचे ते -6 ने घ्यावी लागणार आहेत. बघा 1 2 3 4 5 6 म्हणजेच काय आलं UTS, UTS. बघा म्हणजे तुमचं उत्तर काय आलं तर UTS हे तुमचं उत्तर आलं.
बघा, उदाहरण काय विचारलंय? LOJQ नंतर HS आणि HS नंतरचे पुढचे दोन अक्षर कोणती, हे असं तुम्हाला उदाहरण विचारलेले. बघा, आता LO, तर LO LO नंतर ना बघा JQ आणि JQ नंतर HS आणि HS नंतर ना प्रश्नचिन्ह. लगेच तुम्ही त्या सगळ्या गोष्टी आठवायच्या, जसे की गाळलेली पदे असतील किंवा चढता उतरता क्रम असेल किंवा फरक असेल किंवा क्रम असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आठवा. आठवल्यानंतर ते कशामध्ये बसतंय बघा आणि त्याप्रमाणे ते विचार करून सोडवत जावा. आता एल नंतर आपण काय करू, तर दोन अक्षरामधलं पहिलं अक्षर करू. तर एल नंतर काय घेतलं, तर एल नंतर जे घेतलेले. आता हे जे जे आहे ते माग आहे, 1 आणि 2 म्हणजे -2 ला आलं, बरोबर, -2. त्याच्यानंतर जे नंतर काय घेतलंय, तर एच घेतले. बघा, 1 आणि 2 म्हणजे -2. पहिलं अक्षर जे येतंय ते -2 न घ्यायचंय. एच नंतर -2 न कुठलं अक्षर आलं मग बघा, एच नंतर 1 आणि 2 कुठलं आलं, तर एफ हे अक्षर आलं, बरोबर, एफ हे अक्षर आलं. आता ओ नंतर न क्यू बघा, 1 2. आता ओ नंतर जे क्यू अक्षर आहे ते +2 नी घ्यायचे. क्यू नंतर न एस बघा, क्यू नंतर न एस 1 2 +2 नी घ्यायचे आणि मग एस नंतर +2चा अक्षर बघा कोणतं येणार आहे, एस नंतर 1 आणि 2 यू. म्हणजे याचं उत्तर काय आलं, एफ यू उत्तर या, एफ यू. अगदी सोपं आहे, फक्त तुम्ही जरा विचार करून जर सोडवलं तर ते तुम्हाला लगेच सुटून जाईल, काही अडचण येणार नाही. फक्त तुम्ही याच्यामध्ये 99.99% याच प्रकारे एबीसीडी मांडून गणित सोडवायचा प्रयत्न करायचा. जर समजा याच्यामधून जर सुटत नसेल तर हा एक प्रयत्न करून बघायचा, अशा या प्रकारे एबीसीडी एकदा मांडून बघायची आणि मग ते तुमचं जे काय तुम्हाला एक्झाम्पल दिलंय ते सुटतंय का बघायचं. बघा, आता काय विचारलंय तुम्हाला, CX, CX नंतर EV, EV नंतर HS आणि प्रश्नचिन्ह. आता बघा, दोन दोन अक्षर विचारले. आता दोन दोन अक्षरामध्ये बघा या ठिकाणी CX, त्याच्यानंतर EV, EV नंतर HS, HS नंतर ना बघा पुढचं अक्षर CX नंतर ना EV किती नंबरला आहे तर +2 ला आहे. EV नंतर ना HS कितीला आहे? +3 ला आहे. आणि HS नंतर +4 नंबरची जोडी बघा कोणती ती, तर 1 2 3 4 कुठली ती? LO. म्हणजे याचं उत्तर काय आलं? LO हे तुमचं उत्तर असणार आहे. अगदी सोप्या भाषेत आहे सगळे, फक्त व्यवस्थित तुम्ही मांडा आणि सगळ्या गोष्टी क्लिअर करत चला, हे तुम्हाला समजत जाईल, अवघड अजिबात काय नाही. या पद्धतीचे तुम्हाला वर्णमालामध्ये अल्फाबेट ABCD चे तुम्हाला श्रेणीविषयी प्रश्न पडले जातात. त्यात सर्वप्रथम तुम्हाला काय महत्वाचं माहिती पाहिजे तर त्याच्यामध्ये असणारा क्रम महत्वाचा माहिती पाहिजे, त्यातील अंक महत्वाचे माहिती पाहिजे. आणि तुम्हाला सांगितले 99.99% ह्याच ABCD चा वापर करायचा आणि 99.99% ह्याच ABCD वरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. अजून आपण पुढचा जो भाग घेणार आहे त्या भागामध्ये अजून वेगवेगळे प्रश्न बघणार आहोत आणि मग त्या पद्धतीने तुम्हाला समजत जाईल की ABCD वरती कशा पद्धतीचे प्रश्न येतात. आणि भरतीला ह्या असेच सेम प्रश्न पडतात, ह्याच्या व्यतिरिक्त असं वेगळं काय प्रश्न पडत नाही. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला ABCD चे क्रमांक महत्वाची माहिती पाहिजे. त्यातील समजा ABCD आता 1 ते 26 पर्यंत ABCD चे क्रम आहेत, तर त्या ABCD च्या क्रमामध्ये मग काही समसंख्या आहेत, काही विषम संख्या आहेत, काही मूळ संख्या आहेत, काही वर्ग संख्या आहेत, घनसंख्या आहे, त्या सुद्धा तुमच्या लक्षात पाहिजे. चढता क्रम, उतरता क्रम, फरक, गाळलेली पद, स्वर असतील त्या स्वरांचे क्रमांक महत्वाचे माहिती पाहिजे. हे असेच प्रश्न पडतात, जास्त काय अवघड नाही. तर तुम्ही सराव करा, सराव केल्यानंतर तुमच्या अजून लक्षात येईल. तुम्हाला कधी कधी बघा प्रश्न विचारताना एक एक संख्या विचारली जाते, कधी दोन दोनचे गट असतात, कधी तीन तीनचे गट आहेत, कधी चार चारचे गट आहेत. आता ते पुढच्या भागात आपण अजून वेगळे प्रश्न जरा बघणार आहोत आणि त्या ज्यावेळेस तुम्हाला ते वेगळे प्रश्न बघताल तुम्ही आणि आपण ह्याच्यावरती घेऊ त्यावेळेस तुम्हाला अजून ते समजत जाईल. आणि सर्वांनी काय करा, लेक्चर बघत चला आणि लेक्चर बघितल्यानंतर स्वतः सेल्फ स्टडी करा किंवा स्वतः सराव करायचा प्रयत्न करा, तुम्हाला सगळं समजत जाईल, काही अवघड नसते. फक्त तुम्ही त्या पद्धतीने मांडत गेला, सगळ्या गोष्टी सोडवत गेल्या तर त्या सगळ्या क्लिअर होईल. आणि आपला कुणी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कुणी सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
B X A C T E D P I प्रश्नचिन्ह. बघा, काय प्रश्न विचारलाय तुम्हाला, तर B X A C T E D P I आणि पुढे विचारलंय प्रश्नचिन्ह. आता बी एक्स ए, त्याच्यानंतर बघा प्रत्येक ह्याच्यामध्ये तीन तीन अक्षर आहेत. बघा, ह्या गटामध्ये तीन अक्षर आहेत, ह्या गटामध्ये तीन अक्षर आहेत, ह्या गटामध्ये, तिसऱ्या गटामध्ये सुद्धा तीन अक्षर आहेत आणि येणाऱ्या पुढच्या जो चौथा गट असेल त्याच्यामध्ये देखील तुम्हाला तीनच अक्षर आली पाहिजे. आता पहिल्या गटामधलं पहिलं मी अक्षर बघितलं बी. बी नंतर दुसऱ्या गटातलं बघा कुठलं अक्षर आलं, तर सी आलं, क्रमानं आले. सी नंतर न कुठलं आलं, तर डी आलं. डी नंतर न कुठलं येणार, तर ई येणार. डी नंतर न कुठलं येणार? ई हे अक्षर येणार. त्याच्यानंतर न बघा एक्स, एक्स नंतर न कुठलं अक्षर आले, म्हणजे इथं प्लस एक, प्लस एक आणि पुढचं पण अक्षर प्लस एक न ई आलं. आता एक्स घेतला, एक्स नंतर न टी बघा, 1, 2, 3, 4, म्हणजे मायनस 4 ला टी आहे, मायनस 4 ला टी अक्षर आलं. त्याच्यानंतर टी नंतर न पी बघा किती नंबरला आलं. टी नंतर न 1, 2, 3, 4, मायनस 4 ला पी आहे आणि पी नंतर न मायनस 4 अक्षर कुठलं आलं? 1, 2, 3, 4, एल आलं. कुठलं अक्षर आलं, तर एल आलं. आता ए बघा, ए नंतर न ई किती नंबरला आहे बघा. ए नंतर न ई आहे 1, 2, 3, 4, प्लस 4 ला ई आहे. ई नंतर न आय किती नंबरला आहे बघा, 1, 2, 3, 4 नंबरला आहे. ई नंतर न I plus 4 ला आहे. मग आय नंतर न प्लस 4 ला कोणतं अक्षर येतंय बघा, 1, 2, 3, 4, कुठलं येतंय? एम येतंय. म्हणजे याचं उत्तर काय आलं? ई एल एम हे अक्षर आलं. हा गट आला बघा.